नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकीसंदर्भातील. पक्षश्रेष्ठी जो निर्णय देतील त्यानुसारच निर्णय घेतला जाईल, असं माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी स्पष्ट केलं. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर HELLO SOLAPUR NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अक्कलकोट तालुक्यातील राजकीय घडामोडीसह सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद या तीनही निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीसंदर्भात माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी माहिती दिली. राज्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका अशा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे आरक्षण जाहीर झाल्याने राजकीय पक्षांनी आपापली तयारी सुरू केली आहे. राज्यात सध्या भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांची महायुती आहे. आम्ही जरी स्वबळाची संपूर्ण तयारी जरी केली असली तरी पक्षश्रेष्ठी जो निर्णय देतील त्यानुसारच आम्ही निर्णय घेऊ, असं माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी स्पष्ट केलं आहे. तसेच म्हणाले, तीनही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी स्थानिक नेतृत्वाला युतीबाबत अधिकार दिल्याचे सांगितले जात असले तरी आम्हाला अद्याप याबाबत अधिकृत सूचना मिळाली नसल्याचे म्हेत्रे यांनी स्पष्ट केलं. आम्ही सध्या पक्ष नेतृत्वाच्या आदेशाची वाट पाहत असून दुधनी, अक्कलकोट आणि मैंदर्गी या तीनही नगरपरिषद निवडणुकीची संपूर्ण ताकदीने तयारी केल्याचे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी स्पष्ट केलं आहे. नुकत्याच हन्नूर येथे झालेल्या राज्याचे रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांच्या दौऱ्यातही निवडणुकीच्या संदर्भात व तयारीबाबत चर्चा झाल्याचे म्हेत्रे यांनी स्पष्ट केलं आहे. स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते यांची विचारणा होत आहे, मात्र वरिष्ठ पातळीवरून आदेश येईपर्यंत कोणतीही ठोस भूमिका घेणार नसल्याचे सांगत निवडणुकीची तयारी मात्र जोरात सुरू असल्याचेही त्यांनी स्पष्ट केलं. स्वबळावर निवडणूक लढवल्यास कार्यकर्त्यांना संधी मिळते, असे मत स्थानिक कार्यकर्त्यांमधून होत आहे. स्थानिक कार्यकर्त्यांच्या भावनांचा मी आदर करत मी वरिष्ठांना याबाबत माहिती देतो आणि पक्षश्रेष्ठीकडून जो अंतिम निर्णय येईल त्यानुसारच कृती करू, असं म्हेत्रे यांनी स्पष्ट केलं आहे. एकंदरीत अक्कलकोट तालुक्यात सर्वच पक्षांनी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकीबाबत पूर्णपणे तयारी केल्याचे दिसून येते. स्वबळावर जरी निवडणूक झाली तरी सर्वच पक्ष जोरदार तयारीने फिल्डिंग लावत आहेत. आता महायुतीच्या वरिष्ठ पातळीवरून काय निर्णय येते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तसेच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सर्वच पक्ष एकत्र लढणार की स्वतंत्रपणे लढणार याकडे मतदारांचे लक्ष लागले आहे.
अक्कलकोट तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि तीनही नगर परिषदांच्या निवडणुका चुरशीच्या होणार हे मात्र नक्की. अक्कलकोट तालुक्यासह सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातील महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा hello Solapur news channel. धन्यवाद.